महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रलंबित निवडणुकांवर अखेर सर्वोच्च न्यायालयानं अत्यंत कडक भूमिका घेत स्पष्ट आदेश दिलेत. राज्यातील सर्व नगरपालिका, नगरपंचायती, महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करणं बंधनकारक असल्याचं न्यायालयानं सांगितलंय. कोणत्याही परिस्थितीत निवडणुका पुढे ढकलल्या जाऊ नयेत, असे स्पष्ट निर्देश देत सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक प्रक्रियेवरील अनिश्चिततेला पूर्णविराम दिलाय. 2 डिसेंबरला झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची मतमोजणी 21 डिसेंबरलाच होणार असल्याचंही सर्वोच्च न्यायालयानं अधोरेखित केलंय. 21 तारखेपूर्वी मतमोजणी घेण्यास न्यायालयानं स्पष्ट नकार दिलाय. उच्च न्यायालयांमधील विविध याचिकांचा, प्रकरणांचा आणि खंडपीठांच्या आदेशांचा परिणाम होऊन निवडणुका पुढे ढकलल्या जाणार नाहीत, याची विशेष खबरदारी घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. नागपूर, औरंगाबाद खंडपीठ किंवा मुंबई उच्च न्यायालय असेल, त्यांच्या कोणत्याही आदेशाचा परिणाम निवडणुका लांबण्यावर होऊ नये, असे न्यायालयानं स्पष्टपणे सांगितलंय. निवडणूक आयोगानं 31 जानेवारीची ही मुदत पाळायला हवी. या मुदतीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कोणत्याही परिस्थितीत पुढे ढकलता कामा नयेत. नगरपालिका आणि नगरपंचायतींची मतमोजणी 31 डिसेंबरलाच होणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं मतमोजणी 21 तारखेपूर्वी करण्यास नकार दिलाय. 2 तारखेला झालेल्या मतदानाची मतमोजणी कोणत्याही परिस्थितीत 21च्या पुढे ढकलली जाणार नाही, असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. न्यायालयानं 21 तारखेला होणारी मतमोजणी लवकरच घ्यावी अशा स्वरूपाचे आदेश दिलेले नाहीत. निवडणूक आयोगानं दिलेली वेळमर्यादा काटेकोरपणे पाळावी, उच्च न्यायालयांनी निवडणूक प्रक्रियेत अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावीत आणि स्थानिक संस्थांच्या निवडणुका वेळेत पार पडाव्यात, या मुद्द्यांवर सर्वोच्च न्यायालयानं निर्देश दिले.